पिंपळगाव नजीकच्या स्मशानभूमीत सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. गेल्या कित्येक वर्षांपासून स्मशानभूमीवरील पत्र्याचं शेड पूर्णपणे जीर्ण अवस्थेत असून त्याला जोडलेले लोखंडी अँगलही कमकुवत झालेले आहेत. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार हे शेड कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती असून अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. यासोबतच स्मशानभूमीचा वॉल कंपाऊंडही पूर्णपणे पडलेला असून आजूबाजूचा परिसर असुरक्षित बनलाय. मात्र अनेक वेळा तक्रारी करूनही ग्रामपंचायतीकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप गावकऱ्यांकडून केला जातोय. जीर्ण शेड कधी हटवणार, नवं शेड कधी उभारणार आणि नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी स्थानिक प्रशासन कधी घेणार, या प्रश्नांची उत्तरं देण्याची मागणी आता ग्रामस्थांकडून जोर धरू लागली आहे.
लासलगावातील पिंपळगाव नजीक येथील ही जी स्मशानभूमी आहे, गेल्या कित्येक वर्षापासून पूर्णपणे जीर्ण अवस्थेत असल्या कारणाने स्थानिक प्रशासन याच्याकडे लक्ष देणार का, असाच प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला तर आहेच. आपल्यासोबत गावातील सरपंच आहे, पिंपळगाव नजीक ग्रामपंचायतचे सरपंच. आपण त्यांच्याकडनं काय माहिती आहे ती जाणून घेऊयात.
नमस्कार. जीर्ण झाली ही सद्यस्थिती अगदी बरोबर आहे. मात्र आपल्याला एक मुद्दाही लक्षात घ्यावा लागेल की ही खूप वर्षांपासून जीर्ण झालेली नाही आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर पेवर ब्लॉक्स, बाकीच्या सगळ्या सुविधा जर बघितल्या त्या परिपूर्ण झालेल्या आहेत. इथे बसायला बाकी वगैरे आहेत. आधी इथं याआधी पण अनेक जे समाज प्रेमी आणि वृक्ष जे प्रेमी मित्र आहेत या सगळ्यांनी वृक्ष लागवड करून याच स्मशानभूमीला मोठं पारितोषिक शासनाकडून मिळालं होतं. मात्र मागील वर्षी झालेली अतिवृष्टी, त्यानंतरच त्यातच आपले शिवनदीला आलेला सततचा पूर, यामुळे कडेची जी भिंत आहे ती ढासळून गेलेली आहे. मात्र मुख्यमंत्री जी योजना आपण मुख्यमंत्र्यांची जी योजना 31 डिसेंबरपर्यंत आपण जी पूर्ण केली, त्या अंतर्गत शासनाला विशेषतः ग्रामपंचायतला भरीव असा निधी जी कर जी मागणी केली होती आम्ही, ती नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आम्हाला मिळालेली आहे. आणि त्याच योजनेतून आम्ही ते सगळं कॅल्क्युलेशन करून आम्ही या संपूर्ण जी स्मशानभूमी आहे हिचे पत्रे बदलणे, अँगल्स बदलणे, या व्यतिरिक्त जी शव ठेवण्याच्या दोन जागा आहेत त्याविषयीचा सगळा जी साधनसामुग्री लागणार आहे ते, या व्यतिरिक्त ज्या संबंधित सुविधा आहेत याचा प्रस्ताव ऑलरेडी पंचायत समितीकडे दिलेला आहे. त्याचा ठराव, त्याच्या इतर ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा कोणालाही माहितीच्या अधिकारात मिळू शकतील. तो सगळा जो मुद्दा आहे तो शासन स्तरावर आमचा सुरू आहे. आणि आम्ही जनतेने दिलेला पैसा जो आहे तो एका विशिष्ट वॉर्डमध्ये न खर्च करता सर्व जनतेला त्याचा मदत होईल, सर्व जनतेला त्याचा उपभोग मिळेल यासाठी ते आम्ही खास स्मशानभूमीवर खर्च करत आहोत.
पिंपळगाव नजीक येथील हे जे सरपंच आहे त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्या माहितीची पूर्तता होणार का, असा एक प्रश्न उद्भवत आहे. Cameraman Rajratna sir, Ravindra Jadhav, Sudarshan news, Lasalgaon.